मम्मी, ए मम्मी, काय करते ग तू?
काय नाही रे परशा, जेवण बनवते. तुझं काय काम आहे ते सांग मला, चल.
काय नाही मम्मी, मला लय भूक लागली, शाळेत आलोय ना त्याच्यामुळं. पण काय करते जेवण तू?
परशा, मी बनवते चाकवताची भाजी.
आयो, चाकवताची भाजी वे, मला अजिबात आवडत नाही. कशाला मम्मी करते, नको ना करू. आणि आपल्या अक्कीला तरी कुठे आवडते, मम्मी नको ना करू तू.
गपरे परशा, तू जेवाय बसल्या बघ कसा गुटू गुटू खातोय ते. आणि तुला छानपैकी दोन नवीन रेसिपी चाकवताच्या करणार आहे बघ, तुझ्या आवडीच्या. बघ खातोयस का नाही मस्तपैकी. इथं मी चाकवताची भाजी धुवून चिरून घेतलेली आहे.
ठीक आहे मम्मी, रेसिपी करणार आहे, सांग ना मला.
अरे मी चाकवताच्या भाजीच्या पुऱ्या आणि चाकवताच्या भाजीचं वरण करणार आहे.
हा मम्मी, तुझ्या आईने एकदा केलतं ना, खूप छान झालतं, मला खायचंय. हम्म.
मी इथं एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे. आपल्याला हे अर्ध डाळीत आणि अर्ध भाजीत टाकायचं आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे.
पण मम्मी, वरण कशाचं करणार आहे तू?
इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे, पाकडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं तुम्ही तुरीची डाळ सुद्धा वापरू शकतो, पित्त होतं त्याच्यामुळे मी इथं तुरीची डाळ घेतलेली नाही. कांदा, टोमॅटो आणि श चाकवताची भाजी मी त्या डाळीत टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि डाळ आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. इथं आता डाळ शिजवून घेतलेली आहेत. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. डाळीच्या फोडणीसाठी लसूण, खोबरा, मिरची, कोथिंबीर लागणार आहे, हळद. मी इथं कढई तापवून घेतलेली आहे, त्याच्यात जिरी टाकलेली आहे. जिरी चांगली तडतडून दिल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, तो पण तडतडून द्यायचा आहे. आणि मिरची चांगली व्यवस्थित परतायची आहे, त्याच्यातच लसूण, खोबरं आणि हळद टाकून घ्यायची आहे आणि वरतून मीठ टाकून व्यवस्थित परतून घेऊन मग त्याच्यात मग त्याच्यात डाळ टाकायची आहे आणि ती डाळसुद्धा परतून घ्यायची आहे आणि पाणी टाकून चांगलं उकळून द्यायचं आहे वरण. आता मी इथं पुरीसोबत खाण्यासाठी वांग्याची भाजी करत आहे. मी इथं वांग्याच्या उभ्या फोडी करून घेत आहे. याच्यात तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता.
हम्म, वांग्याची भाजी, वाव, मला खूप आवडते.
वांग्याच्या भाजीसुद्धा टाकण्यासाठी कांदा, टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, लसूण खोबरं बारीक करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे भाजून बारीक करून घ्यायचे आहेत. इथं मी कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. वांगं मी कुकरमध्ये करणार आहे, चांगलं शिजतं त्याच्यामुळे. कुकरमध्ये तेल टाकून त्याच्यात कांदा, टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात लसूण खोबरं टाकून परतून घेतलेलं आहे. लसूण खोबरं परतून झाल्यानंतर त्याच्यात वांगं टाकायचं आहे. ते वांगंसुद्धा परतून व्यवस्थित घ्यायचं आहे. वांगं परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे वांगं एकसारखं परतून. वांगं परतत असतानाच मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि व्यवस्थित अजून परतून घ्यायचा आहे.
झालं का ग मम्मी?
मला भूक लागली.
गपरे परशा, होतंय आता, थांब जरा. आता इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून हे मा परत परतून घ्यायचं आहे. आता इथं वांग व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर मी एका गॅसवर ठेवलेला आहे. शिट्ट्या होत्यात तोपर्यंत आपण भाजी तयार करूयात. मी इथं ओवा टाकलेला आहे. आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे मी ओवा तडतडून देत आहे. त्याच्यात जिरे टाकलेले आहे आणि कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची. भाजी आपण जशी करतो तशीच भाजी करून घ्यायची आहे आणि मीठ टाकलेलं आहे इथं मी. सगळे सामान टाकून झाल्यानंतर भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भाजीत पाणी आहे तोपर्यंतच आपण ही भाजी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यानंतर मी ते परातीत काढून घेतलेली आहे भाजी. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेले आहे, पीठ चाळून घेतलेले आहे आणि मळून घेतलेलं आहे. आपल्याला लागेल एवढंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण भाजी परतताना भाजीत मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळं. आता आपण कणिक मळून घेत आहे पुऱ्यांसाठी. इथं मी फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. मी चपातीसारखं लाटून घेतलेल्या आहेत आणि एका डब्या मोठ्या डब्याने पुऱ्या कट केलेल्या आहेत. आता त्या आपण तळून घेणार आहोत.
मम्मी, मी पण करू का? मला पण मज्जा येते करायला पुऱ्या. मी पण करू का?
नको परशा, तू फक्त बघ. पुऱ्या आपल्याला लालसर तळायच्या आहेत. तेल तापल्यानंतर पुऱ्या सोडायच्या आहेत. टम्म फुगतात पुऱ्या बघा. इथं झाली आपली चाकवताच्या भाजीच्या दोन प्रकारच्या रेसिपी तयार. लालसर पुऱ्या भाजून घेतलेल्या आहेत मी बघा. पुरी आणि भाजी तर खूप छान झालेली होती, पण त्याच्याबरोबर डाळ एकदम ढाबा स्टाईलच झालेली होती. तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानशी कमेंट करा. चला बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. Bye bye.
अगं मम्मी, मी राहिलो की.
तू पण बोल मग.
मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. Bye bye.